नाशिक तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या धामधूम सुरू झाली असून 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत समिती गणांमध्ये निवडणुकीचे वारे जोर पकडत आहे. यामध्ये पळसे गटातील पळसे गणातून माजी सरपंच आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट उपजिल्हा प्रमुख सुनील गायधनी हे इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आहे. सुनील गायधनी हे पळसे गावातील लोकप्रिय, तळमळीचे आणि जनसंपर्क ठेवणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या कार्यकाळात गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्न केले. ग्राम पातळीवरील समस्या, शेतकऱ्यांच्या अडचणी तसेच युवक व महिलांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहून त्यांनी अनेक योजना राबविल्या आहेत. गायधनी यांनी केवळ आपल्या गावापुरते मर्यादित न राहता परिसरातील इतर गावांतील लोकांच्या समस्या ऐकून त्या शासनापर्यंत पोहोचविण्याचे काम केलंय. त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांमध्ये विश्वास आणि आदर निर्माण झालाय. विशेष म्हणजे त्यांची आई सध्या पळसे गावाच्या सरपंचपदी कार्यरत असून त्यांनी देखील गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यामुळे गायधनी परिवार गावाच्या विकासाचा एक बळकट आधारस्तंभ बनलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पळसे गणात राजकीय समीकरणांना वेग आला असून गायधनी यांच्या इच्छुक उमेदवारीमुळे या गणातील लढतीत रंगत वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता सध्या आपण पळसेमध्ये आहोत. आपल्यासोबत माजी सरपंच आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील गायधनी आपल्यासोबत आहेत. यांच्या आई देखील आता सरपंच आहेत आणि हे माजी सरपंच होते. हे पळसे गणातून इच्छुक उमेदवार देखील आहेत आणि यांनी फक्त त्यांच्या गावचाच नाही तर गावच्या बाहेरच्या देखील लोकांच्या समस्या जाणून घेण्यात नेहमी त्यांनी हातभार लावला आहे. फक्त सामान्य लोकांच्याच नाही तर वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील त्यांनी त्या मार्गी देखील लावल्या आहेत. आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, जर त्यांना तिकीट मिळेलच यात काही शंकाच नाही, पण मात्र तिकीट मिळाल्यानंतर आणि ते निवडून आले तर ते गावातील रस्ते, पाणी, स्वच्छता आणि आरोग्य या विषयांवर काय रणनीती राबवणार आहेत किंवा गावकऱ्यांच्या कशा प्रकारे ते समस्या सोडवणार आहेत.
मी सुनील ताराबाई होनाजी गायधनी गेल्या 2010 पासून पळसे गावच्या राजकीय सेवेमध्ये मी काम करतो आहे. सुरुवातीला ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. नंतर उपसरपंच, तालुका प्रमुख, नंतर सरपंच व आज उपजिल्हा प्रमुख, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून मी आज पदावर काम करतो आहे. आणि आज पळसे गावामध्ये माझीच सत्ता आहे.
माझ्या पक्षाची सत्ता आहे, माझी आई सरपंच आहे आणि या सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या आईच्या रूपाने पुन्हा एकदा मला पळसे गावची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यानंतर सर्वात प्रथम सर्वात मोठं काम जे करण्याची संधी मिळाली ती म्हणजे आपला निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा हा आपला पळसे गावामध्ये मुक्कामी असतो आणि त्या सर्व वारकऱ्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, त्याचबरोबर सर्व वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला पळसेकरांना, सर्व ग्रामस्थांना मिळाली आणि त्यात नियोजन करण्याचं काम माझ्याकडे होतं. त्याचबरोबर असे अनेक कामं, जे रस्ते गेल्या अनेक वर्षापासून रस्ते बंद होते ते रस्ते चालू करण्यासाठी जे अडचणी येत होत्या त्या सर्व संबंधित शेतकऱ्यांना आम्ही विनंती करून रस्ते चालू केले, रस्ते खुले करून दिले, शेतीचे मार्ग खुले झाले, मळ्या तळ्यात जाण्यासाठी जे रस्ते आहेत त्या रस्त्यासाठी आमचं अनेक दिवसापासून प्रयत्न चालू आहेत आणि अनेक ठिकाणी आम्हाला यश आलं. आम्ही बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना विनंती करून, आमच्या शेतकऱ्यांना, आमचेच शेतकरी आहेत, त्यांना विनंती करून समजावून सांगितलं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना रस्त्याची सोय कशी करता येईल हा प्रयत्न आमचा राहिला. त्याचबरोबर असे अनेक काम करत करत असताना गेल्या अनेक वर्षापासून जे शासनाचे काही नियोजन होतं, समित्या होत्या, त्या कार्यरत नव्हत्या. त्यातली सर्वात महत्त्वाची समिती होती गाव तंटामुक्त समिती. ही समितीची आम्ही पुनर्स्थापना केली, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वांना सोबत घेऊन त्यातून चांगल्या माणसाची नियुक्ती करून आज ती समिती अतिशय चांगलं काम करते आहे. जवळजवळ एका वर्षाच्या कालखंडामध्ये कमीत कमी 25-30 प्रकरणं आज गाव लेवलला इथं तंटामुक्त समितीच्या माध्यमातून ते त्यांचं निर्णय लागला, त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागलं नाही, कोर्टात जावं लागलं नाही. तंटामुक्तीने ती समिती जवळजवळ सर्व प्रकरणं निकाली काढले आहेत. आणि असेच त्याचबरोबर ग्रामरक्षक दल असेल, त्याचबरोबर कृषी समिती असेल, स्वच्छता कमिटी असेल, अशा अनेक समित्या स्थापन करून गावात विकासाचा एक चांगला दृष्टिकोन ठेवून काम करत आम्ही राहिलो. आणि गावचा जो स्वच्छतेचा विषय होता त्यात खूप काम केलं. त्याचबरोबर महिलांसाठी महिलांच्या ग्रामसभा घेतल्या. त्या ग्रामसभेच्या माध्यमातून महिलांच्या काही अडचणी असतील, समस्या असतील, स्वच्छतेचा काही प्रश्न असतील, त्याबाबत अनेक निर्णय आम्ही घेतले. तसेच असे कोरोना काळामध्ये पण आम्हाला काम करण्याची चांगली संधी मिळाली होती. त्या संधीचंही अतिशय आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन करून जास्तीत जास्त लोकांची सेवा कशी करता येईल, जास्तीत जास्त लोकांना आपण आरोग्य सुविधा कशा पुरवता येतील याकडे लक्ष दिलं. अशा अनेक कामं आम्ही आजपर्यंत करत आलो. तसेच मळ्यावर मळे शेतकरी, आमचा ग्रामीण भाग आहे, मळे वस्तीवर शेतकरी जास्त आमचा मळ्यामध्ये राहतो. अशा ठिकाणी बिबट्याचा अनेक शेतकऱ्यांना त्रास होत असतो. अशा ठिकाणी मळ्यामध्ये वाड्या वस्तीवर अनेक ठिकाणी लाईट लावण्याचा काम आम्ही केलं आहे. अनेक सौर ऊर्जेच्या माध्यमातून सोलर पोल लावले असतील किंवा अनेक ठिकाणी लाईट लावण्याचा, त्यातून ज्या ज्या वाड्या वस्ती जिथे अडचण होती अशा ठिकाणी रस्ते नव्हते ते रस्ते केले. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी लाईट नव्हती अशा ठिकाणी लाईट लावण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं आहे. अशा अनेक उपक्रम ग्रामपंचायत माध्यमातून आम्ही करत राहिलो आणि संपूर्ण गावामध्ये आजही कोणतंही काम करत असताना ज्येष्ठ नागरिकांचा सल्ला घेऊन ग्रामसभा आयोजन करून त्यातून एक चांगला दृष्टिकोन ठेवून सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गावचा विकास कसा करता येईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आता मी सर्व ग्रामस्थांच्या सर्वांशी चर्चा करून पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून सर्वांनी मला मार्गदर्शन केलं आहे आणि त्याप्रमाणे मी आता कामाला लागलो आहे. आमच्या पक्षाकडून निश्चित मला पंचायत समितीची उमेदवारी मिळेल आणि मी त्या दृष्टीने जशी पळसे गावची सेवा केली त्याचप्रमाणे पंचायत समितीमधील शिंदेगाव असेल, जाखोरी असेल, चांदगिरी असेल, कालवी असेल या पाचही गावामध्ये सर्व सुविधा, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम, ही सेवा करण्याची संधी मला मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतोय. धन्यवाद.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुम्ही लोकांच्या सेवा करत आहात, अनेक समस्यांना तुम्ही सोडवत आहात, जसे की काही उपक्रम असेल ते गावागावातील लोकांपर्यंत पोहोचत आहात आणि महिलांच्या देखील समस्यांना तुम्ही उत्तर देण्याचे देखील काम करत आहात. आणि आता जे शासनाच्या समस्या असतात किंवा शासन काही योजना राबवतं आणि ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आपण सांगितल्याप्रमाणे शासनाच्या ज्या पण योजना असतील आम्ही आमच्या कार्यालयामध्ये इथं प्रत्येक योजनेसाठी शिबिर घेत असतो. त्या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागृती करत असतो. काही समजा लाडकी बहीणसारखी योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठी योजना असेल, प्रत्येक योजनेची आम्ही आमच्या कार्यालयामध्ये इथं स्वतः शिबिर घेऊन गावासाठी त्यांना माहिती पुरवत असतो, प्रबोधन करत असतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत असतो. आणि या आमच्या कार्यालयामार्फत अनेक दिवसापासून चांगली सेवा आम्हाला करता येते याचं आम्हाला समाधान आहे.
नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही अनेक योजनांना राबवत आहात, तर आता तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली, ती गोष्ट आहे जी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला संभवता येईल?
नक्कीच मी सरपंच म्हणून स्वतःही काम केलेलं आहे. आज आमच्या आई सरपंच आहेत, त्यांच्या रूपाने मला सेवा करण्याची संधी मिळते आहे. परंतु मला जर पंचायत समितीमध्ये जर ग्रामस्थांनी मला संधी दिली तर नक्कीच ज्याप्रमाणे पळसे गावच्या विकासात लक्ष दिलं आहे त्याचप्रमाणे इतर गावांच्या विकासात माझं लक्ष असेल आणि एक चांगला दृष्टिकोन ठेवून चांगला गावाच्या स्वच्छतेबद्दल, आरोग्याबद्दल, गावाच्या महत्त्वाच्या ज्या गरजा आहेत, ज्या ठिकाणी वाड्यावस्ती रस्त्यांची गरज आहे अशा ठिकाणी गरजा पूर्ण कराव्या लागतील. त्याचबरोबर जिथे इथं पाण्याची वाड्यावस्ती पाणी पोहोचलं नाही अशा ठिकाणी जिथे घर तिथं आपण म्हणतो ना जल नल तिथे जल आपण म्हणतो ना, शासनाची योजना आहे, त्या प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे. असे आमचे अनेक दृष्टिकोन आहेत की आपल्याला सेवा करताना प्रत्येक वाड्या वस्तीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाला आरोग्याची सेवा देता आली पाहिजे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, आमच्या पळसे गावातील ग्रामस्थ असेल, शिंदे असतील, लाखोरी असतील, चांदगिरी असेल, सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण एकदा मला संधी द्या, काम करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.